आजच Aadarsh Live News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन अवश्य दाबा. नवी मुंबई उपप्रादेशिक परिवहन कार्यालय नेरूळ तसेच प्रादेशिक परिवहन कार्यालय पनवेल या दोन्ही ठिकाणी सखोल चौकशी करून भ्रष्टाचार मुक्त करण्याची मागणी होत आहे. दोन्ही आर टी ओमध्ये जी फॉर्म कोडवर्क वापरून वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या आदेशानुसार बेकायदेशीर नेमणूक केलेल्या खाजगी इसमांकडून दररोज लाखोंची लूट चालत असल्याचा आरोप करण्यात आला आहे. नेरूळ आर टी ओ कार्यालयात जुलै व ऑगस्ट महिन्यात दोन वेळा शासकीय अधिकाऱ्यांकडून पैशांची वसुली होत असल्याचे व्हिडिओ प्रसारमाध्यमात व्हायरल झाले होते. तर पनवेल आर टी ओकडून रिक्षा मीटर रिकॅलिब्रेशन करताना कर्नाळा स्पोर्ट्स क्लब येथे खाजगी दोन इसमांकडून दीडशे रुपयांची लाच घेतल्याचा व्हिडिओ देखील व्हायरल झाला आहे. या प्रकरणाची छायाचित्रांसहित बातमी पुढारी या दैनिकात प्रकाशित झाल्याने आर टी ओमधील भ्रष्टाचार अधिक उघड झाला आहे. या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी असकावीचे महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस तसेच नवी मुंबई रिक्षा महासंघाचे संस्थापक अध्यक्ष कासमभाई मुलाणी यांनी कठोर शब्दात प्रतिक्रिया देत दोन्ही आर टी ओ कार्यालयात राजरोसपणे भ्रष्टाचार सुरू आहे, या भ्रष्ट अधिकाऱ्यांवर कठोर कारवाई झाली पाहिजे अशी मागणी केली आहे.
नमस्कार, मी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी असंघटित कामगार विभाग महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस तसेच नवी मुंबई रिक्षा महासंघ संस्थापक अध्यक्ष कासमभाई मुलानी. नवी मुंबई आर टी ओ तसेच पनवेल आर टी ओ कार्यालयामध्ये होणारा मोठ्या प्रमाणात जो भ्रष्टाचार चाललेला आहे याची सखोल चौकशी होण्याकरिता राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांना एक निवेदन देत आहोत. नवी मुंबई आर टी ओमध्ये गेल्या अनेक दिवसापासून मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार होत आहे. संबंधित आर टी ओच्या कामाकरता येणाऱ्या प्रत्येक नागरिकाकडून जी फॉर्मच्या नावाखाली होणारी वसुली तसेच आर टी ओ कार्यालयामध्ये बेकायदेशीरपणे खाजगी कर्मचाऱ्यांचा शिरकाव त्या ठिकाणी राजरोसपणे असतो. त्या ठिकाणी दोन्ही पनवेल आर टी ओ असतील, नवी मुंबई आर टी ओ असतील, या कार्यालयामध्ये बेकायदेशीरपणे खाजगी कर्मचारी ठेवून जी फॉर्म हा कोडवर्क वापरून त्या ठिकाणी लाखोची वसुली दररोज केली जाते. याबाबत पनवेल आर टी ओमध्ये दोन हजार पंचवीस मार्च एप्रिल महिन्यामध्ये कर्नाळा स्पोर्ट क्लब टेस्टिंग ग्राउंडवर रिक्षाचे मीटर रिकॅलिब्रेशन करता गेल्यानंतर शासनाची फीच्या व्यतिरिक्त दीडशे रुपयाची लाच खाजगी इसमाद्वारे त्या ठिकाणी प्रदीप नांदकर साहेब, सहाय्यक परिवहन अधिकारी यांच्या संगनमताने चालू होती. याचा आम्ही त्या ठिकाणी स्टिंग ऑपरेशन केलं होतं आणि याचा पुरावा सुद्धा परिवहन आर टी ओ कार्यालय पनवेल यांना सादर केलेला होता. त्यानंतर आम्ही त्यांच्यावर कारवाई करण्याची मागणी केलेली होती. त्या वर्तमानपत्रामध्ये त्याच्या बातम्या आलेल्या होत्या, त्याची कटिंग आम्ही आदरणीय प्रादेशिक परिवहन कार्यालय जयंत पाटील साहेबांना पुरावे दिले होते. त्याची कोणतीही कारवाई आजपर्यंत झालेली नाही आहे. आर टी आयच्या माध्यमातून त्यांच्याकडे चौकशी केली असता कारवाई चालू असल्याचे कळवले आहे. काल परवा नवी मुंबई आर टी ओमध्ये त्या ठिकाणी खाजगी इसमाद्वारे जो खाजगी इसम आर टी ओ कार्यालयामध्ये शासकीय कॅबिनमध्ये उपस्थित राहून लाच घेताना स्पष्टपणे व्हिडिओमध्ये आलेला आहे. त्याच्या अगोदर सुद्धा एक महिन्यापूर्वी दोनशे रुपयाची लाच घेताना त्या ठिकाणी आर टी ओचे अधिकारी, परवाना विभाग हे सुद्धा त्या ठिकाणी स्पष्टपणे दिसून येत आहेत. हे पुरावे आम्ही लवकरच मुख्यमंत्र्यांच्याकडे सादर करणार आहोत. तत्पूर्वी दोन्ही आर टी ओ कार्यालय कार्यालयामधील होणारा मोठ्या प्रमाणात जो भ्रष्टाचार आहे तो त्वरित थांबवण्यात यावा, दोन्ही आर टी ओ भ्रष्टाचार मुक्त करण्यात यावे अशा पद्धतीची मागणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस या नात्याने जनहितार्थ रिक्षा चालकांच्या न्याय हक्कासाठी तसेच संपूर्ण नवी मुंबई आणि पनवेल विभागातील नागरिकांच्या हितार्थ आम्ही मागणी करत आहोत. या याची प्रशासनाने नोंद घ्यावी, कारण गेल्या वेळेला आम्ही त्यांना निवेदनाद्वारे कळवले होते की आपण याची दखल घ्या, अन्यथा आम्हाला पुरावे सादर करावे लागतील. परंतु याच्या पाठीमागील जो आका आहे याला शोधून काढण्याची गरज आहे. आमच्या आम्ही परिवहन आयुक्तांना सुद्धा ही निदर्शनास आणून बाब दिली होती, परंतु आमचा स्पष्ट आरोप आहे की परिवहन आयुक्त हे अधिकाऱ्यांना पाठीशी घालत आहेत. त्याचबरोबर दोन्ही आर टी ओ कार्यालयाचे प्रमुख पनवेल प्रादेशिक परिवहन कार्यालयाचे श्री जयंत पाटील साहेब हे या कार्यालयात त्यांना जनहितार्थ पूर्ण वेळ दिला पाहिजे, परंतु ते महिनाभर कार्यालयात उपस्थित राहत नाहीत. ते टी सी ऑफिसमध्ये त्यांच्याकडे टी सी ऑफिसचा कार्यभार असल्याचे सांगून ते पूर्ण वेळ परिवहन कार्यालय आयुक्त मुंबई या कार्यालयात बसत असतात. त्याचबरोबर नवी मुंबई आर टी ओचे आदरणीय दत्ताजी सांगुलकर उपप्रादेशिक परिवहन अधिकारी हे सुद्धा परिवहन विभागाचे विशेष कार्यकारी अधिकारी हा त्यांच्याकडे अतिरिक्त पदभार असल्याने नवी मुंबई आर टी ओमध्ये उपस्थित राहत नाहीत. कधीतरी त्या ठिकाणी एक दोन तास यायचं आणि जायचं, परंतु नवी मुंबई आर टी ओमध्ये तत्कालीन उपप्रादेशिक अधिकारी श्री सुरेंद्र निकम यांची बदली झाल्यानंतर त्या ठिकाणचं सहाय्यक परिवहन अधिकारी म्हणून जे पद आहे ते रिक्त आहे आणि परिवहन अधिकारी जे दत्ताजी सांगोलकर हे उपस्थित राहत नसल्यामुळे त्या ठिकाणी उपस्थित असणारे सहाय्यक परिवहन अधिकारी श्री गजानन गावंडे या एकाच अधिकाऱ्यांच्या वर पूर्णपणे नवी मुंबई आर टी ओची जबाबदारी असते त्या ठिकाणी. त्यामुळे नागरिकांना त्यांच्या कॅबिन बाहेर रांगा लावून तासनतास वाट बघावी लागते. त्यामुळे मी महाराष्ट्र शासनाकडे, आदरणीय मुख्यमंत्र्यांच्याकडे, परिवहन मंत्र्यांच्याकडे मागणी करतो की हा दोन्ही आर टी ओचा भ्रष्टाचार आपण सखोल चौकशी करून नागरिकांना या भ्रष्टाचारातून मुक्त करावे, अन्यथा आम्हाला जनहितार्थमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने, नवी मुंबई रिक्षा महासंघाच्या वतीने येणाऱ्या काळामध्ये नाविलाजास्तव पुरावे सादर करावे लागतील. पनवेल आर टी ओ आणि नवी मुंबई आर टी ओ भ्रष्टाचार मुक्त करण्याकरता जी मागणी केलेली आहे याचं एक उदाहरण असं आहे की त्या दोन्ही आर टी ओमध्ये वसूलदार जे नेमलेले आहेत अधिकाऱ्यांच्या मार्फत, त्यांच्यासाठी आर टी ओ कार्यालयामध्येच एक कॅबिन दिलेली आहे. नागरिक जे आर टी ओचं जे काम घेऊन येतात, नागरिक असतील, रिक्षा चालक असतील किंवा जे काही ज्यांना आर टी ओची कामं करायची असतील असे नागरिक ज्या वेळेला येतात त्यावेळेला त्या ठिकाणी वसूलदार नेमलेले आहेत. येणारे पेपर सर्व अगोदर त्या वसूलदारांच्याकडे जातात. वसूलदार अधिकाऱ्यांच्या सूचनेनुसार आदेशानेच त्या ठिकाणी जी फॉर्म हा कोडवर्क वापरून वसुली करतात प्रत्येक कामासाठी. आणि ज्या पेपरवरती प्रत्येक दिवशी एक वेगळी निशाणी केली जाते किंवा कधी काळी स्टॅम्प मारला जातो, पेड पेड झालेला आहे असं, आणि त्यानंतरच आर टी ओ कार्यालयातील प्रमुख अधिकाऱ्यांच्याकडे सर्व डॉक्युमेंट जातात आणि मगच काम होतं. हे त्या ठिकाणचा मोठ्या प्रमाणात चालणारा भ्रष्टाचार आहे. त्याचप्रमाणे जे आर टी ओ टेस्ट ग्राउंडवरती सुद्धा अशाच प्रकारे कामकाज चालतं, त्या ठिकाणी सुद्धा जी फॉर्म घेतल्याशिवाय कोणतंही काम होत नाही. जी फॉर्म हा कोडवर्क हा भ्रष्टाचाराचा एक निशाणी आहे, तो कोडवर्क आहे. हा कोडवर्क वापरून त्या ठिकाणी दोन्ही आर टी ओमध्ये भ्रष्टाचार केला जातो. हा भ्रष्टाचार समूळपणे शासनाने नष्ट केला पाहिजे आणि नागरिकांना दिलासा दिला पाहिजे. जय हिंद, जय महाराष्ट्र.